आधार अपडेट करण्यासाठी फक्त एक दिवस शिल्लक आहे. एक देश एक निवडणूक धोरणाच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे. भारतातील एक तृतीयांश मोस्ट वॉन्टेड गुन्हेगारांना अमेरिकेत आश्रय दिलाय. गुंतवणूकदारांना राज्यात आकर्षित करण्यासाठी कंट्री डेस्क उपक्रम सरकारने राबवलाय. गोदी कामगार वेतन करारास नौकानयन मंत्र्यांनी मंजुरी दिली आहे. डोमाराजू गुकेशने इतिहास घडवलाय. दोन महिन्यांच्या प्रेमानंतर बॉबीने आयुष्यभराच्या सोबतीचा निर्णय घेतलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तेरा डिसेंबर, वार शुक्रवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे आधार अपडेट करण्याबाबत. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने घोषणा केली होती की आधार कार्ड धारक अंतिम मुदतीपर्यंत त्यांचं आधार कार्ड, जन्मतारीख, बायोमेट्रिक्स, पत्ता आणि इतर अद्यतनांसह विनामूल्य अद्यतनित करू शकतात. आता ही अंतिम मुदत जवळ आली आहे. तुमच्याकडे तुमचं आधार कार्ड मोफत अपडेट करण्यासाठी फक्त एक दिवस शिल्लक आहे. तुम्हाला तुमच्या आधार कार्डमध्ये पत्ता, बायोमेट्रिक्स आणि जन्मतारीख आणि मोफत अपडेट पासची अंतिम मुदत यासह काहीही अपडेट करायचं असल्यास आता करून घ्या. तुम्ही घरी बसून तुमचे आधार कार्ड ऑनलाईन मोफत अपडेट करू शकता. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणानुसार आधारधारक चौदा डिसेंबरच्या मध्यरात्री बारापर्यंत माय आधार पोर्टलद्वारे त्यांचं कार्ड मोफत अपडेट करू शकतात. यानंतर तुम्ही आधार कार्ड अपडेट केल्यास तुम्हाला आधार केंद्रावर जावं लागेल. तेथे भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाने निश्चित केलेलं शुल्क भरावं लागेल. यासह तुम्ही भुवन आधार पोर्टलवरून जी पी एसद्वारे तुमच्याजवळील आधार नोंदणी केंद्र शोधू शकता. यामध्ये तुम्हाला काही अडचण आल्यास तुम्ही शहराच्या पिनकोडद्वारे आधार नोंदणी केंद्र देखील शोधू शकता. तिथे जाऊन तुम्ही आवश्यक कागदपत्र जमा करू शकता. आधार अपडेटसाठी भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाच्या अधिकृत वेबसाईटला भेट द्या. नोंदणीकृत मोबाईल क्रमांकावर आधार क्रमांक आणि ओ टी पीसह लॉग इन करा. अपडेट आधारचा पर्याय निवडा. त्यानंतर आवश्यक माहिती प्रविष्ट करा. अपडेटशी संबंधित कागदपत्र अपलोड करा. मी सत्यापित करतो की वरील तपशील बरोबर आहेत या चेकबॉक्सवर टिक करून सबमिट करा. तुम्हाला चौदा अंकी पोचपावती क्रमांक मिळेल. तुम्ही या नंबरवरून अपडेट स्थिती तपासू शकता. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे एक देश एक निवडणूक धोरणाची. केंद्रीय मंत्रिमंडळाने आज एक देश एक निवडणूक या धोरणाच्या मसुद्याला मंजुरी दिली आहे. हे विधेयक याच अधिवेशनात चर्चेला येण्याची शक्यता आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार चौदा पासून या संकल्पनेचा पाठपुरावा करीत होते. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद यांच्या अध्यक्षतेखाली या संदर्भात एक उच्चस्तरीय समिती स्थापन करण्यात आली होती. या समितीने देशभर एकाच वेळी लोकसभा आणि विधानसभा निवडणूक घेण्याच्या संदर्भात शिफारशी केल्या आहेत. जवळपास तीन महिन्यांपूर्वी कोविंद यांनी या शिफारशी केंद्र सरकारला सादर केल्या होत्या. या शिफारशींच्या आधारावर तयार केलेल्या विधेयकाच्या मसुद्याला आज केंद्रीय मंत्रिमंडळाने मंजुरी दिली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. त्याचप्रमाणे यासोबतच दिल्ली, पुदुच्चेरी आणि जम्मू काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाच्या निवडणुका घेण्याबाबतच्या विधेयकाला सुद्धा मंजुरी देण्यात आली आहे. ही दोन्ही विधेयके सध्या सुरू असलेल्या संसदेच्या अधिवेशनात चर्चेला येण्याची शक्यता आहे. परंतु केंद्र सरकारतर्फे याबाबतचं विधेयक मांडून सविस्तर चर्चेसाठी ते संयुक्त संसदीय समितीकडे पाठवण्याचा केंद्र सरकारचा मानस असल्याचं सांगण्यात येत आहे. परंतु केंद्र सरकारतर्फे एक देश एक निवडणूक हे विधेयक संमत झाल्यानंतरही त्याची अंमलबजावणी दोन हजार एकोणतीस किंवा दोन हजार चौतीसच्या सार्वत्रिक निवडणुकीत होईल काय याबद्दल कोणतीही स्पष्टता किंवा कालमर्यादा केंद्र सरकारने दिलेली नाही. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे भारतातील वॉन्टेड गुन्हेगारांच्या आश्रयाची. भारत सरकारने दिलेल्या ताज्या आकडेवारीनुसार अमेरिका भारतातील मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार आणि दहशतवाद्यांसाठी सेफ हेवन बनतंय. लोकसभेत गृह मंत्रालयाने परदेशात राहणाऱ्या गुन्हेगार आणि दहशतवाद्यांची माहिती दिली आहे. भारत सरकारने त्यांच्या प्रत्यार्पणाची मागणी केली आहे. या आकडेवारीनुसार भारताने एकशे अठ्ठ्याहत्तर फरारी गुन्हेगारांच्या प्रत्यार्पणाची मागणी केली असून त्यापैकी पासष्ट गुन्हेगारांनी अमेरिकेत आश्रय घेतलाय. अमेरिकेसमोर प्रलंबित असलेल्या प्रत्यार्पणाच्या विनंत्यांमध्ये एलईटी दहशतवादी डेव्हिड कोलमन हेडली आणि तहव्वूर राणा यांचाही समावेश आहे. हे दोघेही सव्वीस अकरा मुंबई हल्ल्याचे सूत्रधार आणि आरोपी म्हणून भारतीय एजन्सीच्या मोस्ट वॉन्टेड यादीत आहेत. भारताने मोस्ट वॉन्टेड गुन्हेगार आणि दहशतवाद्यांसाठी केलेल्या एकशे अठ्ठ्याहत्तर प्रत्यार्पण विनंत्यांपैकी पासष्ट प्रत्यार्पण करारावर स्वाक्षरी करण्याआधीच प्रलंबित आहेत. दोन हजार दोन ते दोन हजार अठरा या काळात अमेरिकन सरकारने केवळ अकरा विनंत्या स्वीकारल्या आहेत. मात्र या विनंत्यांमध्ये मुंबई हल्ल्याचा मास्टरमाइंड डेव्हिड कॉलमन हेडलीचं प्रत्यार्पण स्वीकारण्यात आलेलं नाही. तरीही मुंबई हल्ल्यातील आणखी एक आरोपी तहव्वूर राणा याच्या प्रत्यार्पणाची प्रक्रिया सुरू असल्याचं कायदा अंमलबजावणी संस्थांचं म्हणणं आहे.
गृहराज्यमंत्र्यांनी सांगितलं की गेल्या पाच वर्षांच्या संकलित केलेल्या आकडेवारीवरून असं दिसून येतं की भारताने केलेल्या केवळ तेवीस विनंत्या पूर्ण झाल्या आहेत. ज्यांनी अमेरिकेत आश्रय घेतलाय ते खून, खंडणी, बालशोषण आणि आर्थिक फसवणुकीच्या गुन्ह्यांमध्ये वॉन्टेड आहेत. यामध्ये सतिंदरजीत सिंग उर्फ गोल्डी ब्रार आणि अनमोल बिश्नोई या गुंडांचा समावेश आहे, ज्यांना दोन हजार बावीसमध्ये पंजाबी गायक सिद्धू मुसवाला आणि यावर्षी ऑक्टोबरमध्ये महाराष्ट्राचे माजी राजकारणी बाबा सिद्दीकी यांच्या हत्येचा मास्टरमाइंड असल्याचं अधिकाऱ्यांना वाटतंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे नव्या सरकारच्या एका उपक्रमाची. देशविदेशातील गुंतवणूकदारांना महाराष्ट्रात गुंतवणुकीकरता आकर्षित करण्यासाठी गुंतवणूकदारांच्या प्रस्तावांवर योग्य सल्ला तसंच मदत देण्यासाठी राज्य सरकारकडून कंट्री डेस्क या विशेष कक्षाची स्थापना करण्यात येणार आहे. त्याचबरोबर नवीन गुंतवणुकीसाठी जागतिक आणि प्रादेशिक गुंतवणूक व्यापारासह सुसंगत धोरण तयार करण्यावर भर दिला जाणार आहे. महाराष्ट्रात प्राधान्याने गुंतवणूक व्हावी यासाठी संभाव्य गुंतवणूकदारांसोबत संवाद प्रस्थापित करण्यात येतोय. याद्वारे गुंतवणुकीच्या दृष्टीने सातत्याने सहकार्य देण्यात येईल. आजपर्यंत झालेल्या सामंजस्य करारांची अंमलबजावणी जलद गतीने करण्यात येईल. त्याचबरोबर महाराष्ट्रातील गुंतवणूक संधींबाबत जागरूकता निर्माण करण्यात येणार आहे. या अंतर्गत बहुपक्षीय संस्थांशी आणि विकास बँकांशी सहकार्य वाढवणं, महाराष्ट्रातील मराठी प्रवासी समुदायाला गुंतवणुकीसाठी प्रोत्साहन देणं, इलेक्ट्रॉनिक्स, कापड, ऑटोमोबाईल आणि औषध निर्मिती अशा विविध क्षेत्रांना विशेष प्राधान्य देण्यात येणार आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे गोदी कामगार वेतनाच्या मंजुरीची. भारतातील बंदर आणि गोदी कामगारांना एक जानेवारी दोन हजार बावीस पासून लागू होणारा वेतन करार सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी मुंबई येथे संपन्न झालाय. या वेतन कराराला केंद्रीय नौकानयन मंत्री सर्वानंद सोनोवाल यांनी मंजुरी दिली आहे. या वेतन कराराची अंमलबजावणी त्वरित करण्यासाठी भारतातील प्रमुख बंदरांमध्ये सर्व कामगार संघटनांनी एकजुटीने आंदोलन केलं होतं. भारतातील मान्यताप्राप्त सहा गोदी कामगार महासंघांच्या नेत्यांनी सातत्याने पाठपुरावा करून आणि कामगारांनी एकजुटीने केलेल्या आंदोलनामुळे हे यश प्राप्त झालंय. पॉडकास्टची सहावी बातमी आहे डोमाराजू गुकेशने रचलेल्या इतिहासाची. विश्वविजेतेपदाच्या लढतीतील चौदावा डाव जिंकून डोमाराजू गुकेशने आपलं नाव बुद्धिबळाच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी कोरण्याचा पराक्रम केलाय. वयाच्या केवळ अठराव्या वर्षी अठरावा विश्वविजेता होण्याचा मान गुकेशने मिळवलाय. विशी आनंद नंतर गुकेश हा केवळ दुसरा भारतीय जगज्जेता ठरलाय. गुकेश बुद्धिबळाच्या इतिहासात आतापर्यंतचा सर्वात लहान विश्वविजेता ठरलाय. विश्व अजिंक्यपदाची ही बुद्धिबळ स्पर्धा सिंगापूर येथे झाली आहे. गुकेशने आपल्या विजयाचं श्रेय आपल्या टीमला दिलंय. आई वडिलांमुळेच मी आज इथपर्यंतचा प्रवास करू शकलो, असं भावूक होत गुकेश म्हणालाय.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मनोरंजन विश्वातून बॉबी देओलची. बॉलिवूडमधील प्रसिद्ध अभिनेता बॉबी देओल सध्या त्याच्या चित्रपटांमुळे चर्चेत आहे. ॲनिमल आणि कंगुआ या त्याच्या आगामी चित्रपटांनी प्रेक्षकांच्या मनावर वेगळा ठसा उमटवलाय. मात्र बॉबीची वैयक्तिक जीवनातील लव्ह स्टोरी देखील तितकीच रंजक आहे. बॉबी देओलने नुकत्याच एका कार्यक्रमात खुलासा केला की पत्नी तान्याशी त्याची पहिली भेट मुंबईतील प्रसिद्ध इटालियन कॅफे ट्रॅटोरियामध्ये झाली होती. पहिल्या नजरेतच तान्याला पाहून बॉबी प्रेमात पडला होता. तान्या साऊथ बॉम्बेची रहिवासी होती. सुरुवातीला तिने बॉबीकडे फारसं लक्ष दिलं नाही, मात्र बॉबीने तिला स्वतःच्या प्रेमात पाडण्यासाठी खूप मेहनत घेतली. त्यानंतर त्या दोघांच्या भेटीगाठी झाल्या आणि अवघ्या दोन महिन्यात लग्नाचा निर्णय घेतला. बॉबी देओलची लव्ह स्टोरी म्हणजे नात्यांमधील विश्वास, समर्पण आणि प्रेमाची जिवंत कहाणी आहे. बॉबी तान्याला त्याची बॅकबोन म्हणतो, जी त्याच्या यशामागील एक मोठा आधार आहे. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.